अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. 21 नोव्हेंबर आजपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्याचे पहिला दिवस हा देवदिवाळीचा आहे. तसेच आज मार्तंड भैरव षडरात्र उत्सव प्रारंभाला सुरुवात झालेली आहे. तसेच चंपाषष्ठी आहे. याच महिन्यामध्ये दत्तजयंती आहे. तसेच या महिन्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या माता लक्ष्मीचे महालक्ष्मीचे व्रत केले जातात. हे जे व्रत आहे ते मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी करायचे असते. आता ते व्रत कसे करायचे, कोणी करायचे, त्याचे नियम काय आहेत ते पाहूयात. पहा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचे व्रत करायचे असते. आता हे जे गुरुवार आहे तो पहिला गुरुवार जो आहे तो 27 नोव्हेंबरला आहे, दुसरा गुरुवार आहे 4 डिसेंबरला आहे, तिसरा गुरुवार जो आहे 11 डिसेंबर आणि चौथा 18 डिसेंबरला आहे. असे 4 गुरुवार येतात. 19 आणि 20 डिसेंबरला अमावस्या आहे. मार्गशीर्ष महिना संपतो, त्याच्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार येतात. आता हे 4 गुरुवार कोणी करायचे, तर याच्यामध्ये सर्व स्त्रियांचा समावेश होतो. कोणत्याही महिला हे मार्गशीर्ष महिन्याचे व्रत करू शकतात. प्रेग्नंट स्त्रिया करू शकतात, विधवा स्त्रिया करू शकतात, सर्व स्त्रिया हे महालक्ष्मीचे व्रत करू शकतात. तसेच पुरुषसुद्धा हे महालक्ष्मीचे व्रत करू शकतात. आता या व्रताचे काही नियम आहेत. ते नियम पाळून जर आपण केले तर आपल्या कुटुंबामध्ये सुखशांती, भरभराट तसेच आरोग्यासाठी हे व्रत केले जाते. तर हे व्रत संकल्प करून करायचे आहे आणि पसार ते पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी करायचा नाही. पहिल्या गुरुवारी तुम्ही संकल्प करून करायचा आहे की तुम्ही हे व्रत 3 वर्ष करणार आहात, 5 वर्ष करणार आहात का एक एवढ्याच वर्ष करणार आहात. आता जे तुमच्या मनामध्ये आहे, जी इच्छा आहे ते मनामध्ये धरून तुम्ही तो संकल्प करायचा आहे. आणि प्रत्येक गुरुवारी सुचिरभूत होऊन हे महालक्ष्मीचे व्रत करायचे आहे. आपल्या घरामधील नेहमीची देवपूजा करून घरातील उंबरठ्या जो आहे तो पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तिथे हळदीचे लेपन करायचे आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचे व्रताची मांडणी करायची आहे. आता ही व्रताची मांडणी कशी करायची ते पहा. महालक्ष्मी मातेचे व्रताची पोथी बाजारामध्ये सहज मिळते. ती पोथी घेऊन त्याच्यामध्ये सर्व माहिती व्यवस्थित दिलेली आहे की व्रत कसे मांडायचे, कसे करायचे. त्याच्यामध्ये माता लक्ष्मीचे अष्टक, महालक्ष्मी अष्टक आहे, त्याच्यामध्ये आरती येते, त्याप्रमाणे हे व्रत करायचे आहे. हे व्रत चारही गुरुवारी करायचे आहे आणि चौथ्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करायचे आहे. आता हे उद्यापन कसे करायचे, तर आपण प्रत्येक गुरुवारी जशी पूजेची मांडणी केली तशीच करायची. दिवसभर उपवास करायचा. ज्या स्त्रियांना उपवास करणे शक्य होत नाही, कुठले मेडिकल इश्यू आहे, गोळ्या चालू आहेत, त्यांनी फक्त सात्विक आहार करूनसुद्धा तुम्ही हे माता लक्ष्मीचे व्रत करू शकतात. काहींना फळाहार करायचा असतो तर काहींना निर्जळी उपवास करायचा असतो. जसं तुम्हाला जमेल तसे मनोभावे हे महालक्ष्मी मातेचे व्रत करा. हे व्रत करताना सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अजिबात मांसाहार करायचा नाही, अगदी पहिल्या दिवसापासून. तसेच ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. आणि तिसरा नियम म्हणजे जर महिलांना गुरुवारी जर मासिक धर्म असेल, व्रताच्या दिवशी जर मासिक धर्म आलेला असेल तर तो गुरुवारी फक्त उपवास करायचा आहे, पूजेची मांडणी करायची नाही. त्यानंतरचा जो गुरुवार येतो त्या दिवशी तुम्ही पूजेची मांडणी करायची आहे. जर तुम्हाला मासिक धर्म चौथ्या गुरुवारी येणार असेल तर तुम्ही तिसऱ्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करू शकता किंवा तिसऱ्या गुरुवारी मासिक धर्म असेल तर चौथ्या गुरुवारी तुम्ही व्रताचे उद्यापन करू शकता. आता हे उद्यापन कसे करायचे, तर आपण नेहमीप्रमाणेच महालक्ष्मी व्रताच्या पूजेची मांडणी करायची आहे आणि संध्याकाळी लक्ष्मी मातेला गोडाचा नैवेद्यामध्ये पुरणपोळी किंवा गोड एखादा पदार्थ बनवायचा आहे. यथासंग महालक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवल्यानंतर ना आपल्या घरामध्ये एखादे जोडपे किंवा कुमारिका, 5 किंवा 7 कुमारिकांना जेवण घालायचे आहे. ते पण नाही जमले तर ब्राह्मणांना शिदा द्यायचा आहे. तेही नाही जमले तर मग तुम्ही महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये एखादा गोडाचा पदार्थ प्रसाद म्हणून वाटायचा आहे. या पद्धतीने गुरुवारच्या व्रताचे उद्यापन करायचे आहे. पहा, हे गुरुवारचे व्रत खूप फलदायी आहे. हे व्रत मनोभावे आणि संकल्पयुक्त केल्यास आपल्या कुटुंबामध्ये जे काही त्रास आहे, अडचणी आहेत किंवा सुख समृद्धी यावी, शांती यावी यासाठी हे व्रत केले जाते. तुम्ही मनोभावे जर हे व्रत केल्यास तुमची इच्छा नक्की पूर्ण होते. ज्या कोणी नवीन महिला हे जे व्रत करणार आहेत त्यांनी हे नियम पाळूनच व्रत करायचे आहे. हे व्रत केल्याने महालक्ष्मी मातेचा आशीर्वादही मिळेल आणि तुमच्या कुटुंबामध्ये सुख, शांती, सौख्य लाभेल. श्री स्वामी समर्थ.